रेडिओ जॉकी असलेले देवदत्त भिंगारकर सर.
रेडिओमध्ये दोन गाण्यांच्या मध्ये जो बोलतो, who writes the songs is R J. जसं असतो ना, तसं एक डिव्हाइस आलं होतं आणि पुण्यामध्ये सगळीकडे, विशेषतः लक्ष्मी रोडवरती, फर्ग्युसन रोडवरती मिरची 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 म्हणून ते विकत होते आणि काय रे हे असं वाटलं होतं.
रेडिओची सुरुवात कशी झाली आणि डिजिटल एरामध्ये रेडिओला कितपत आता महत्त्व आहे?
आता पण I rush to studio, ते एक ढाप केलं, पटकन आतमध्ये गेलो आणि पुणेच Radio City ninety one point one असं करून मी माझ्या शोला सुरुवात केली. आणि मग पटकन म्हणताना म्हटलं आत्ताच पर्वतीवरनं. माझ्या काळात या शब्दाबद्दल थोडासा आक्षेप आहे माझा, कारण <laughs>
रेडिओ या शोची फ्रिक्वेन्सी कशी ठरवली जाते?
हे या एका कारणासाठी एस पी कॉलेजशी ॲग्री करतात की तिलकचा चहा छान असतो.
चहा. सर, एक रेडिओ जॉकी म्हणून बेस्ट आणि वर्स्ट पार्ट कोणता असतो? सर, जसं पत्रकारांना जीवा मारण्याची धमकी मिळते, तसं रेडिओ जॉकीला पण मिळते?
विद्यार्थ्यांचा.
हो बाई, चौथा ऍड करायला पाहिजे होता मी.
<laughs> म्हणून तर मी म्हणालो विद्यार्थ्यांचा. मी फर्ग्युसनचा स्टुडंट आहे म्हणून नाही, तर फर्ग्युसनचे स्टुडंट खरंच खूप एनर्जेटिक असतात आणि they are well read आणि ती गोष्ट आजही तशीच आहे ती <laughs> आणि राहणारच आहे.
राहणारच आहे.
ती गोष्ट आहे, once in Fergusson always in Fergusson, ती गोष्ट राहते.
Always in.